अविरत steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खटावात विशाल पाटील विरुद्ध संजय काका अशीच होणार लढत. राष्ट्रवादींच्या नेत्यांचीही विशाल पाटील यांना साथ. मिरज तालुक्यातील खटाव येथे राष्ट्रवादीच्या गटानेही विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर करून प्रचारात सक्रिय सहभाग घेतला आहे. यामुळे जयंत पाटील गटाला मोठा धक्का बसला असून सध्या अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे संपूर्ण ताकद लावून निवडून आणू, असे खटावचे माजी उपसरपंच गुरुपाद पाटील यांनी सांगितले. विशाल पाटील यांच्या झंझावती प्रचार दौऱ्याप्रसंगी खटाव येथे प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. खटावातील राष्ट्रवादीचे नेते माजी उपसरपंच गुरुपाद पाटील व राष्ट्रवादीच्या याआधी सरचिटणीस असलेले व खटावचे ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी तर चक्क विशाल पाटील यांचा प्रचार शुभारंभ खटावातील सोमेश्वर मंदिरात नारळ फोडून केल्याने चंद्रहार पाटील यांचा प्रचार कोण करणार, असा प्रश्न उपस्थित राहिला आहे. एकीकडे महाविकास आघाडीचा धर्मपाळा असे आदेश असताना जयंत पाटील यांचे समर्थक असलेले संजय कागवडे व गुरुपाद पाटील यांनी विशाल पाटील यांचा प्रचार सुरू केल्याने खटावातून विशाल पाटील यांना मोठे मताधिक्य मिळणार आहे.